आज या ठिकाणी आपण ह्या माझ्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आपण एक व्हिडिओ बनवतो आहे. तर तुम्ही पाहत असाल मला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल आणि व्हॉट्सअप असेल, या सर्व मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी आपण कनेक्ट झालेलो आहे. आणि ह्या कनेक्टिव्हिटीतून काही शेतकऱ्यांचे मला फोन असतात की तुम्ही व्हिडिओ बनवताना त्याचं मॅनेजमेंटची एक व्हिडिओ बनवा. यासाठी आपण ही एक आज यूट्यूबसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ही पाहावी आणि शेअर करावी. तर नमस्कार, मी संदीप गौराम गुंजाळ, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. तर आपण हा झेंडूचा प्लॉट आहे आणि झेंडू लावत असताना माझं शेतकऱ्यांना प्रामुख्याने मत राहील का आपण ज्यावेळेस शेती करत असतो तर आपल्याला ॲव्हरेज महत्त्वाचं असतं आणि ॲव्हरेज महत्त्वाचं म्हटल्यानंतर उत्पन्न जर भेटलं तर बाजारभाव तुम्हाला थोडासा कमी जरी भेटलं तर चालेल, पण ॲव्हरेज महत्त्वाचं असतं. आणि ॲव्हरेज देणारी झेंडूमध्ये असंख्य व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने मी सजेस्ट करू शकतो, मला काही कंपनीची जाहिरात नाही करायची, पण आपण आज 10 वर्ष झाले असतील ईस्ट वेस्टची अप्सरा येलो म्हणून ही व्हरायटी लावत असतो. अप्सरा येलोचं एक वैशिष्ट्य असं आहे की अप्सरा येलो व्हरायटी ही तुम्ही मार्केटमध्ये झेंडू कोणताही घ्या, पण 35 दिवसाच्या कालावधीत चालू होणारा एकही झेंडू नाही. ही ईस्ट वेस्टकडे यांची बेस्ट व्हरायटी आहे आणि 35 दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना एक भरपूर असं कमी कमी कालावधीमध्ये भरपूर उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. यामुळे मी शेतकऱ्यांसाठी ही सजेस्ट करत असतो. तर तुम्ही ह्या व्हरायटीचं जर वैशिष्ट्य बघितलं, एक तर 35 दिवसामध्ये ही चालू होते. फूल एकदम गोलाकार येलो कलरचं एकदम मस्त गिरायकाला कस्टमरला आवडेल असं. आणि फुलांची संख्या तर तुम्ही पाहू शकता. ॲव्हरेज कंपनी देते 17-18 टन कदाचित, पण मी माझ्या अनुभवाने, माझ्या एक्सपिरियन्सनी मी ही 15 ते 20 टनापर्यंत ॲव्हरेजचं मी काढले. साधारणतः 35 दिवसामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंगला राहतो. तर याचा अजून एक वैशिष्ट्य आहे का हार्वेस्टिंग केल्यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा हार्वेस्टिंगला आहे. याच्या ह्या प्लॉटच्या मी माझा एक जुना प्लॉट आहे, हा नवा प्लॉट आहे. आता ह्या ठिकाणी प्लॉटची परिस्थिती पाहता याची 5वी 6वी हार्वेस्टिंग आहे. मी माझ्या एका जुना प्लॉटमध्ये 18 हार्वेस्टिंग केलेलं आहे अप्सरा येलोच्या. त्यामुळे उत्पन्न मला भरघोस भेटतं आहे आणि ह्यावेळेस मार्केट पण चांगलं राहिलं, स्प्रे वगैरे एकदम कमी लागतात आणि कमी खर्चामध्ये जादा उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला आता सांगितलं आहे बाबा अप्सरा येलो ही व्हरायटी बेस्ट आहे, पण ज्यावेळेस आपण व्हरायटी लावतो त्यावेळेस आपल्याला लागवडीपासून त्याचं मॅनेजमेंट करायचं असतं. हायब्रिड व्हरायटी जर आली तर ही उत्पन्न जेवढं देते तेवढं खायला पण तिला लागतं. म्हणजे एवढं सोपं नाही का शेतकरी म्हणाल चला अप्सरा येलो व्हरायटी चांगली आहे, 50-20 टन उत्पन्न देते, कमी कालावधीत चालू जाते, मग लावली आणि उत्पन्न तेवढं भेटलं, असा विषय नाही. हिचा उत्पन्न तेवढं भेटतं, त्याच्यामुळं तिला खाद्य त्या पद्धतीने द्यावं लागतं. आता तिचा जर विषय जर तुम्ही बघितला तर तुम्हाला पहिल्यापासून मी ह्या व्हिडिओची माहिती म्हणजे प्लॉटच्या लागवडीपासून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनव, हो नक्कीच हा व्हिडिओ मोठा होईल पण असू द्या, तर मी तुम्हाला लागवडीपासून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तुम्हाला सांगतो ह्या अप्सरा येलोच्या लागवडीसाठी आपण साधारणतः ही 5 फुटाची सरी वापरलेली आहे.
या 5 फुटाच्या सरीमध्ये पूर्णतः मल्चिंग पेपरच्या साहाय्याने आपण या ठिकाणी मल्चिंग पेपर अंथरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बेसल डोस असन, बेसल डोस तुम्हाला सांगतो, एकरी आपण 10-26च्या 2 गोण्या आणि 1840च्या 2 गोण्या, या फक्त 4 गोण्या आपण बेसल डोस या ठिकाणी वापरलेला आहे. आणि बेसल डोस वापरून या ठिकाणी मल्चिंगचा आच्छादन केलेलं आहे. आणि मल्चिंगचं आच्छादन केलं असताना आपण त्यावरती डबल लाईन, ज्या पद्धतीने आपण झिगझॅग म्हणतो, अशी आपण डबल लाईन या ठिकाणी केलेली आहे. व डबल लाईन करायचं कारण असं का रोपांची संख्या एकरामध्ये वाढून जाते. तर तुम्ही जर सिंगल लाईनला जर लावलं तर साधारणतः 7 ते 8 हजार रोपं या ठिकाणी झेंडूचे लागत असतात. पण आपण डबल लाईन लावून त्या रोपांच्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी डबलने वाढ केलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण 14 ते 15 हजार रोपं एकरी बसवलेलं आहे. डबल लाईन केल्यामुळे डेरा मोठा होतो आणि उत्पन्न, फुलांची संख्या वाढती. खर्च नक्कीच तुम्हाला रोपांचा वाढणार आहे, पण रोपांचा खर्च वाढून आपल्याला उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. मी तुम्हाला याची जी बेसल डोस असेल आणि एक ड्रिचिंग असेल हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिहून देईल, तर ते तुम्ही पाहू शकता. त्या 5 ड्रिचिंग करायचे आहे आणि एक 25 दिवसामध्ये झाडाचा इतका सुंदर ग्रोथ होतो तर तुम्ही त्या ठिकाणी कल्पना करू शकत नाही. आणि ह्या व्हरायटीची वाढ उंच असल्यामुळे पानकाळी व्हरायटी, उन्हाळी व्हरायटी आणि हिवाळी व्हरायटी ह्या 12ही महिने ही व्हरायटी चालते. वाढ उंच असल्यामुळे आपल्याला तारीच्या आणि काठीच्या साहाय्याने या ठिकाणी आपल्याला या व्हरायटीला आपण सपोर्ट करायचा आहे. सुतळीनं बांधून घ्यायचं आहे आणि सुतळीनं बांधून घेतल्यानंतर फक्त एक झाड एका सुतळीनं बांधायचं आहे. एक झाड या एका सुतळीनं बांधायचं आहे आणि बांधल्यानंतर खाली बाकीचा जो फुटवा आहे तर त्या ठिकाणी आपण नायलॉन तंगूस मारलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नायलॉन दोरी दोन्ही बाजूनी, त्या बाजूने आणि ह्या बाजूने आपण दोरीच्या साहाय्याने त्याला मध्ये कव्हर करून घेतलेला आहे. लागवडी संदर्भात मी तुम्हाला सांगितलं लागवड कशी करायची आहे आणि तिला सुतळीच्या साहाय्याने सपोर्ट कसा द्यायचा हे पण सांगितलं. याच्यामध्ये एक गोष्ट अशी राहिली आहे का ज्यावेळेस कळी खुडण्याचा एक कालावधी असतो, ज्यावेळेस झाड 25 दिवसाच्या 15 ते 20 दिवसाच्या आसपास झाड येतं त्यावेळेस त्या झाडाची कळी खुडावं लागते. शेतकरी काय करतो, ज्यावेळेस कळी छोटीशी नाजूक कळी असते त्यावेळेस कळी खुडून घेतो, पण ती कळी खुडत असताना तिच्या गाभ्यामध्ये एक सेन्सिटिव्ह असे फुटवे असतात, एकदम नाजूक. शेतकरी किंवा लेबर असेल कळी अशी खुडून घेतो आणि ती खुडून घेत असताना ते आतमधले फुटवे वगैरे असतात त्या सगळ्यांना इजा पोचते आणि ते बाचकुटतं झाडानंतर. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इकडे फोकस, त्याच्यासाठी काय करायचं आहे, आता हे झाड मोठं आहे पण तुम्ही कल्पना करा का छोटं झाड आहे, तर ही जी कळी आहे ही कळी खुडत असताना पूर्ण असा स्टंप येऊन द्यायचा बाहेर, येत आहे ना, कळी खुडत असताना पूर्ण असा बाहेर स्टंप येऊन द्यायचा आहे. स्टंप आल्यानंतर ह्या ज्या झाडाच्या एरियातून हे कळी बाहेर आल्यानंतर ती कळी खुडायची आहे, जेणेकरून इथं गाभ्यामधले तुम्हाला मी सांगितलं जसं सेन्सिटिव्ह भाग आहे याला इजा पोहोचणार नाही. झेंडूची कळी एकदम बाहेर येऊन द्यायची आहे आणि ती बाहेर कळी येईपर्यंत एक साधारणतः 5 ते 6 दिवस जातात. आणि मग ज्यावेळेस शेतकरी एक एक कळी खुडतो त्यावेळेस ती 5 ते 6 दिवस गेल्यानंतर त्या ठिकाणी एक 4-5 कळ्या अजून येतात आणि मग एक सोबत त्या सगळ्या पाचही कळ्या खुडल्यानंतर पुन्हा कळी खुडण्याची गरज येत नाही. काय होतं, शेतकरी सुरुवातीला एक कळी खुडून घेतली, त्याच्यानंतर परत 2-3 दिवसांनी कळ्या येतात, पुन्हा ते खुडतो, एवढी काही गरज नाही. फक्त मोजून एक 5 दिवस त्याची वेट करायची आहे. कळी पूर्ण मॅच्युअर होऊन द्यायची, ॲक्टिव्ह होऊन द्यायची, त्याच्या बाहेर येऊन द्यायची आणि त्यानंतर ती कळी खुडायची आणि मग तो डायरेक्ट प्लॉट आपल्याला कळी धारणा करून घ्यायची त्याच्यावाली. असा एक विषय आहे. असे काही क्रिटिकल छोट्या छोट्या गोष्टी आहे. तर याच्यासाठी तुम्ही मला माझा फेसबुक नंबर असेल, फेसबुकवरती नंबर आहे, यूट्यूबवर नंबर आहे, तुम्ही बिनधास्त मला फोन करू शकता. पण अजून एक मला सांगायचं आहे, ज्यावेळेस मला माझ्या जिल्ह्यातनं फोन येतात तोपर्यंत ठीक आहे. आता Apsara Yellow जी ईस्ट वेस्ट व्हरायटी आहे, कोणतीही कंपनी जरी असली तर व्हरायटी ज्यावेळेस तयार करतात त्यावेळेस त्या एरियातलं वातावरण पाहून त्या ठिकाणची एरियातलं त्या व्हरायट्या त्या ठिकाणी तयार करत असतात. पण ज्यावेळेस मला राज्याच्या बाहेरनं फोन राहतो त्यावेळेस मी ही व्हरायटी तुम्हाला सांगू शकत नाही. काय होतं, तिथल्या लोकल कंपन्या, तिथल्या लोकल नर्सऱ्यावाल्या या सगळ्यांची अभ्यास करून घ्या, ही व्हरायटी तिकडे चालते की हे बघा, ह्या सगळ्यांचा अभ्यास करून. कारण काय होतं, मी सांगणार ही व्हरायटी माझ्याकडे एक नंबर चालू आहे, माझ्या एरियामध्ये ह्या ठिकाणी माझ्या जिल्ह्यामध्ये टोटल चालतं आणि ही व्हरायटीच चालते, पण तुमच्याकडे ह्या व्हरायटीचा थोडासा अभ्यास करून घ्या. फक्त आता विषय असा येतो का खत व्यवस्थापनाचा. ज्यावेळेस तुम्ही फुलकळी पकडता त्याच्या अगोदर तुमची ड्रेचिंगवरती किंवा 12 61 14 48 अशा ग्रेड आहे यावरती तुम्ही ती करू शकता. पण खरी कसरत तुमची फूल ज्यावेळेस धरता त्यावेळेस तुमची खरी वॉटर सोल्युबलची माहिती पाहिजे. तर माझं वैयक्तिक शेड्यूल मी सांगतो आहे, मला काय कोणाचा अभ्यास नाही का माझी, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय डिग्री आलेली अशी हिशोबाचं तुम्ही धरू नका. माझा हा शेतीतला अनुभव मी तुम्हाला सांगतो आहे, जसा योग्य वाटेल तसं तुम्ही बघू शकता त्याच्याकडे. तर ज्यावेळेस आपण फूल तोडतो तर एक NPK balance झालं पाहिजे सगळ्या गोष्टींना. म्हणजे ज्यावेळेस आपण कळी तोडतो, आता माझं वैयक्तिक कसं आहे, ज्यावेळेस मी हार्वेस्टिंग करतो आज त्याला 1448चं एकरी 5 किलो 1448 या ठिकाणी देणार आहे. 1448ने काय होतं, एकदम फ्रेश होतं. 1448 आपण जर बघितलं तर विथ मायक्रोटन आहे, पानांचा ग्रोथ आणि फुलांची संख्या त्यांनी वाढते. मग 1448 सोडल्यानंतर आपण काय करत असतो, 2 दिवसांनी दुसऱ्या पाण्याला त्याला आपण 0946 सोडत असतो. 0946ने काय होतं, जी फुलांची साईज आहे तिच्यामध्ये ग्रोथ होतो, फुलांची साईज बऱ्यापैकी व्यापारीला पाहिजे अशी होती आणि त्या साईज झाल्यानंतर आपल्याही उत्पन्नामध्ये भर पडते. आणि त्याच्यानंतर आपण जो तोडा करणारे, जो खुडा करणारे, याच्या आदल्या दिवशी एक पाणी द्यावं लागतं की जेणेकरून सकाळचे फुलं फ्रेश राहतील आणि त्या फ्रेश फुलांनी वजन पण जास्त भेटेल. त्यासोबत आपण खत देत असतो 13-40-13 आणि 13-0-45, म्हणजे 1448 0946 आणि 13-045 13-40-13 हे मॅनेजमेंट आपण बसवत असतो. म्हणजे एका खताने कळी निघते, एका खताने सेटिंग होती आणि एका खताने फुगवणी होती. हा शेड्यूल प्रत्येक पाण्याला आपण करत असतो. अधूनमधून 8 दिवसांनी त्याला आपण मायक्रोटन पण त्यासोबत देत असतो. झिंक, फेरस, मॅग्नेशियम काय असेल ते सूक्ष्म अन्नद्रव्य हे सगळे त्यांना देत असतो. पण मग विषय कसा होतो, ज्यावेळेस मी शेतकऱ्याचा अनुभव बघितला, ज्यावेळेस कळी खोडायचं काम चालतं आणि एकदा फुल प्लॉट जर हार्वेस्टिंगला चालू झाला, फक्त त्याचं फोकस आपलं फक्त पोटॅश पोटॅश अपटेक कसं होईल आणि पोटॅश देऊन त्याची साईज कशी होईल. पण पोटॅश करा तुम्ही जर जास्त फोकस केला तर तुमची कळ्यांची संख्या ऑटोमॅटिक कमी होऊन जाते. त्याच्यामुळं खताचा बॅलन्स महत्त्वाचा आहे. आपल्याला कळी पण प्रत्येक पाण्यासाठी एन, पी आणि के हे तिन्ही जे घटक आहे हे बॅलन्स करणं गरजेचं आहे, जेणेकरून कळी निघेल, सेटिंग होईल आणि साईज पण होईल. ह्या दृष्टीनं तुम्ही व्यवस्थापन तुमच्या पिकाचं करू शकता. त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही तोडा करत असतो, तोडा केल्यानंतर आम्हाला खताचे जे आहे मात्रा हे आपल्याला जे काही वाटलं, समजा पाणी देतो आहे आणि पाणी देताना पाणी जास्त होतं आहे, त्याच्यामधून खत देणं आता शक्य होत नाही समजा, त्यावेळेस वरून स्प्रेसुद्धा आपण त्या गोष्टीचं समजा थोडंसं पिवळं पडलं आहे किंवा काय आलं आहे तर त्यावर ते आपण वरून स्प्रे पण करू शकतो. आणि एक तोडा झाल्यानंतर त्यावर एक बुरशीनाशक घेणं प्रामुख्याने गरजेचं असतं. त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक कशाकरिता का ज्यावेळेस कडी खुडल्यानंतर त्या ठिकाणी झाडाला इजा होते आणि त्याच्यानंतर बॅक्टेरिया त्याच्यामध्ये अटॅक होऊन त्या ठिकाणी करप्याचा किंवा कोणताही एखादा मररोगीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी तोडा आल्यानंतर पहिल्यांदा एक बुरशीनाशकचा हा स्प्रे माझा कंपल्सरी होतो प्रत्येक तोड्याला. त्याच्यानंतर एक टॉनिक असतं, असा एक आपण मॅनेजमेंट करत असतो. तर चला बघूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही राहिलेल्या गोष्टी मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.